हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आता सुरुवात केली आहे आणि हे बघा, हे आरोहीने कसं ठेवलं हे सगळं, इकडे सगळं पसारा पसारा झाला आहे. तर स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि स्वयंपाक झाला आहे, पण मुलांना कालपासून पिझ्झा खायचा होता. तर पिझ्झा मी आता ऑर्डर केलेला, मगाशीच केलेला, तसं तर अर्धा तास झाला असेल, अर्धा तास पण नसेल झाला, तर तो आलेला आहे. तो आता पिझ्झा वगैरे खातो. आणि यावेळेस एवढ्या दिवसानंतर पिझ्झा मागवला ना, जवळजवळ मला असं वाटतं या घरात आल्यापासून मी पहिल्यांदाच पिझ्झा मागवला आहे. याच्या अगोदर मी तिकडे होते तेव्हा मी सारखंच मागवायचं पिझ्झा वगैरे. झालं असं की तिकडे होतो ना पहिल्या घरामध्ये, तर तिथं झालं असं की खूप जास्त अशी सवय लागली होती ना की बाहेरचं खायची, बाहेरचं खायची, कंटाळा आला की बाहेरचं ऑर्डर करायचं, कंटाळा आला की ऑर्डर करायचं. जेवण असो, चपाती असो, भाजी असो, काही असो, नुसते ऑर्डर करत बसत होती मी. मग आता मध्ये मध्ये ना सवय मोडलेली आणि पिझ्झा वगैरे पण सारखंच मागवायची. ब्लॉगमध्ये वगैरे तुम्ही बघतच असाल, इथे आल्यापासून मी पिझ्झा बिलकुलच नव्हता मागवला. सो इथे आल्यापासून फर्स्ट टाईम पिझ्झा मागवला आहे आणि म्हणजे खूप दिवसानंतर मागवलं आहे, कारण सवय मोडायची ठरवलं होतं मी की बाहेरचं खायची सवय मोडायची.
ते पण एवढा मोठा.
असं हॉटेलमध्ये खायला वगैरे तर जातोच आम्ही, पण घरी मागवायचं नाही. आणि कसं होतं माहिती आहे, ही सवय एकदा लागली ना तर परत ती सवय सारखंच लागते मागवायची मागवायची. आणि मग मध्ये पण हे मला ओरडले होते की सारखं सारखं नाही, कधीतरी ठीक आहे असं, पण सारखं सारखं म्हणजे बाहेरचं खाणं चांगलं नाही, त्याच्यामुळे ती सवय जराशी बंद केली होती. पण ठीक आहे, आता मागवलं आहे. कालपासून मुलांचं खूपच चालू होतं, मग मी पिझ्झा मागव पिझ्झा मागव म्हणून. तर हे बघा, दाखवते तुम्हाला. बघा हे बसलेत आता त्रिमूर्ती आमचे, आणि इकडे हा मागवलेला आहे.
पिझ्झा.
तन्मयचं कालपासून जास्त चालू होतं पिझ्झा, मग मी खूप दिवस झालं खाल्ला नाही, कधी खायचं आहे कधी खायचं आहे, मागव मागव. तर तो त्यांना पण बोललेला की पप्पा पिझ्झा खायचा आहे म्हणून, तर ते बोलले उद्या म्हणून. तर मग तेच बोलले मला की मागव, त्याला कालपासून खायचं आहे, तर त्याच्यामुळे आता मी मागवलं आहे. ठीक आहे, चला मग या पिझ्झा खायला.
चीज.
ओके,
Cheese pizza.
पण तनिष्काचं नव्हतं, तनिष्का यावेळी बोललीच नाही की मम्मी पिझ्झा म्हणून. मध्ये मध्ये तिचा पण लय चालू होतं पिझ्झा पिझ्झा.
मी पण बोलले ना ह्या घरी.
हां, ह्याला तर मला खाऊ वाटत होता काल खूप. तर चला आता आम्ही पिझ्झा खातो. हो साहेब,
पहिलं तन्मय. वाव.
छान आहे. ओके, खा.
पूर्ण सॉक्स आतमध्ये.
खूप दिवसांनी आमची पिझ्झा पार्टी चालू आहे ना.
पिझ्झा पार्टी, चिकन पिझ्झा मागवलाय. छान आहे पण टेस्ट छान. आणि आरोही इकडे खेळायला, तिकडे अंथरूण वगैरे टाकून झालेलं आहे. आता झोपायची तयारी आहे आणि हे दोघं खेळायला तिकडं. आरोही, आरोही झाली भूत, आरोही भूत झाले. आमच्या घरात भूत आले रे बाबा, भूत आले आमच्या घरात, भूत, दोन दोन भूत आहेत. भूतांनो, भूतांनो, बापरे भूत, रात्रीचे दोन दोन भूत आले. हो थांब, लाईटच बंद करते. रात्रीचे दोन दोन भूत आहेत आमच्या घरात नाचायलेत. हो का यार, इथं कशी कर इकडे बघ एकदा. अय्यो भूता, ए भूतांना चला नाटक चल. लाईट लावली ग बाई, मी लाईट लावली. बंद केली पण ते मला कांदे वगैरे काढायचे तर दाखवते तुम्हाला. तर काय आम्ही पिझ्झा वगैरे खाल्ला तुम्ही बघितलाच. आणि मग असे स्वयंपाक केला, चपाती आणि आंब्याची चटणी आणि परत काय बनवलं, वरण भात. तर आम्ही खाल्लं आणि आता झोपायचं आहे. तर म्हटलं ते कांदे काढलेले नाहीत ना गावावरून आणलेले, तर आता कांदे वगैरे काढायचे.
माझे बुक
आणि त्यांनी आरोहीचे बुक आणलेले, तर हे बघा, अगं अगं पडेल पडेल पडेल. हे बघा एवढे सगळे बुक आणले.
लई भारी आहे.
हे बघा, हे स्टिकर पण दिले, दाखवते तुम्हाला.
मी काढू?
हे स्टिकर पण दिले लावायला.
मी काढ. हे का हे स्टिकर आहे, थांब मी दाखवते.
दाखवा मॅडम, आमच्या मॅडम दाखवतात स्टिकर.
माझी स्कूल आहे, मी दाखवते.
तर मग पंखा लाव रे, गरम व्हायला.
हे घ्या, ठीक आहे.
हे स्टिकर.
हे स्टिकर,
हा अजून अजून काय?
हे कवर एवढं मोठं
हा ते कवर दिलंय लावायला बुकला. अरे पाणी सांडायला तनू.
कलर
एक कलर बॉक्स.
एवढा मोठा असतो आमच्या. आणि
काल किती फिरले बापरे बुकसाठी.
ही पेन्सिल बॉक्स
हा पेन्सिल बॉक्स आणि आणि आणि
लई भारी चीज
काय लय भारीचे बुक.
बुक.
तर ते कपडे मी काढलेले नाहीत, ओले होते त्याच्यामुळे, कारण काय माहिती वाळलेच नव्हते कपडे. तर आता वाळले असतील तर आता ते काढून वगैरे ठेवते आणि मग झोपते, कारण झोप लागली. टाईम झाला झोपेचा, 11:30 वाजलेत म्हणा, जास्त नाही पण आज काय माहिती झोप लागली.
हे का सगळे हे काय घ्यायचं ना नोटबुक आहे, तुम्हाला एक काढून दाखवते.
हा तर हे नोटबुक आहेत हे.
काही असली.
2 line, single line, 4 line आहेत वाटतं.
सगळे.
मी तर अजून काढलेच नाहीत, कारण याला कवर लावताना मी म्हटलं तर बघते याला व्यवस्थित. तर ठेव. आणि ह्यांच्या इस्त्रीचे कपडे आणून ठेवलेले तसेच आहेत बघा.
आणि अजून आहेत.
हे बघा, हे तर हे ठेवायचे. स्टँड पडलं पडलं पडलं. हे कपडे धुवायचेत माझे, गावावरून आणलेले, धुतलेले नाहीत. कांदेत ना ते आईने गावावरून दिलेले. तर हे पिशवी तसंच ठेवले, 2 दिवस झालं गावावरून, म्हणजे काल परवाच आले मी. तर आता हा टप आहे ना, तर हा टप थोडासा फुटलाय, पण तो कामाला येतो कधी कधी म्हणून तो ठेवलाय. आणि आता ह्याच्यामध्ये कांदे टाकून ठेवते आणि नंतर उद्या परवा जेव्हा बाहेर जाईल ना, तर तेव्हा कांद्यासाठी एक स्पेशल टप आणणार आहे. तर आता चला हे टाकते ह्याच्यात. एवढे कांदे हे सगळे आईनं दिलेले.
किती भारी आहे मम्मा बघ.
अगं कशाला काढतेस, ठेव ना, दे इकडं.
एवढे कांदे.
वजन आहे त्याचं, उगाचच घेऊन ते पण किचनचं कामावरून झालं.
एक दे तू.
तर हे भांडे जे आहेत ते आज तनिष्काने घासले. तनिष्काने खूप मदत केली, कारण माझं दुखत होतं थोडंसं डोकं वगैरे, म्हणून मी बसलेली. म्हणून दुपारपासून काही ब्लॉग वगैरे पण शूट नाही केला, कारण डोकं दुखत होतं. आणि इकडे स्वयंपाक वगैरे काढून काढून ठेवलेलं आहे. आणि हे जे आंबे आहेत ना, तर 2 आंब्याची चटणी बनवली आणि हे 2 आंबे जरा 2 आंब्याची चटणी बनवली. आणि हे जे 2 आंबे आहेत ना, तर हे जरा पिकल्यासारखे वाटले म्हणून हे साईडला ठेवलेत. आणि खायला पण एकदम आंबट आहेत, त्याच्यामुळे ते खायची पण इच्छा नाही आहे. ते वरचं साल वगैरे मी काढून ठेवलं आहे बघा चटणी बनवायला, पण ते जरा जास्तच पिकल्यासारखे दिसायला म्हणून चटणी पण नाही बनवता आली. आणि तन्मयची गाडी जी आहे ना, ते दरवाजे पण खोलतात, त्याला पाठवून डिक्की वगैरे पण आहे आणि म्हणून तो खुश झालाय. गाडी आणून त्याला जवळजवळ 2 वर्ष झाले असतील ती गाडी आणून, किंवा 1 वर्ष. आणि त्याच्यानंतर त्याला डिक्की आहे, हे बघा इथून, हे त्याला आत्ता माहिती पडलंय काल परवा, त्याच्यामुळे तो अफाट खुश आहे, कारण माझ्या गाडीला डिक्की आहे, डिक्की आहे म्हणून.
पुढची पण
तर हातरून मी टाकलं होतं तरी ते तनिष्काला काय माझं हातरून पटलं नाही. आणि तनिष्काला माझं, तिला पहिल्यापासून ना हातरून टाकलं तीच टाकते, त्याच्यामुळे तिला जसं पाहिजे तसं ती टाकते. आणि मी कदाचित कधी टाकलं तर तिला ते जमत नाही. आणि आज मी टाकलं होतं तर तिला बिलकुल आवडलं नाही आणि पुन्हा तिने टाकले. तर ठीक आहे, असो, आता तिला नाही आवडत म्हटल्याच्या नंतर काय, तनिष्काला माझं मी टाकलेलं अंथरूण अजिबात आवडत नाही. ठीक आहे, चला झोपायचं ना का साहेब कधी? हां हां, चला झोपा. चला आता इथली लाईट वगैरे बंद केली, तिकडची पण करायची. AC चालू करते कारण गरम होतं आहे. आणि हे बघा, गरम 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 सगळं. AC अजून लावलेलं नाही, खिडकी वगैरे बंद करून AC ला, खिडकी बंद करून ला. तर चला हा ब्लॉग आता इथेच थांबवते. ओके, तर कसं वाटलं हे नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye, good night, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.